नमस्कार, मायलेकी marathi recipeमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने पाचक मुखवास बघणार आहोत. कढईमध्ये दोन चमचे जवस टाकले आहे, दोन चमचे तीळ टाकूया, एक अर्धा मिनिट भाजून घेऊया. शंभर ग्रॅम बडीशेप घेतली आहे, एक चमचा ओवा टाकायचा, मिक्स करूया. दोन ते तीन मिनिट कमी गॅसवर छान भाजून घेऊया. कमी गॅसवर बडीशेप छान भाजली जाते. दोन ते तीन मिनिटांनंतर बडीशेप छान भाजली आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया, थोडंसं पाणी शिपडायचं. पाणी एक दोन चमचे घेतले आहे. मिक्स करूया. एक मिनिटभर मिक्स करत राहूया. हळद आणि मीठ बडीशेपला छान मिक्स होईल. गॅस चालू ठेवायचा आहे. एक ते दीड मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बडीशेप तयार झाली. तर अशा प्रकारे पाचक मुखवास अवश्य तयार करा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, चॅनलला सबस्क्राईब करा.